नमस्कार, स्टार न्यूज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला मुख्यमंत्री पदाचा राजीनामा. महाराष्ट्रात सध्या सत्ता स्थापनेच्या घडामोडीला वेग आला असून राज्यामध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले असून ते लवकरच सत्ता स्थापनेचा दावा करणार आहेत. सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा सुपूर्द केला. यावेळी अजित पवार व देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित होते. या निवडणुकीमध्ये महायुतीने 230 जागांवरती विजय मिळवला असून यामध्ये भाजपने 132 जागांवरती तर शिवसेना शिंदे गट यांनी 57 जागांवरती व अजित पवार राष्ट्रवादी गट यांनी 41 जागांवरती विजय मिळवला आहे. तर महाविकास आघाडी यांना 46 जागांवरती समाधान मानावे लागले आहे. यामध्ये काँग्रेसला 16 जागा तर शिवसेना ठाकरे गट यांना 20 जागा व राष्ट्रवादी शरद पवार गट यांना 10 जागा मिळाल्या आहेत व इतर अपक्षांना 12 जागा मिळाल्या आहेत. यामुळे महायुतीची एकहाती सत्ता येणार असल्याचे निश्चित झाले असून यामुळे सत्ता स्थापनेला वेग आला आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार व देवेंद्र फडणवीस हे राजभवनात दाखल झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी राजभवनात जाऊन राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेतली. यावेळी शिंदे यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देत असल्याचं पत्र त्यांच्याकडे सोपवलं आहे. नव्या सरकारमध्ये त्यांच्याकडे कोणती जबाबदारी असेल याकडेच सर्वांचं लक्ष लागलं आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.